तो गाईज नेमकंच या मंदिरात दर्शन घेतले आणि आता जातोय एक अजून एक मंदिर कळालं आम्हाला, आता तिकडे जातोय आम्ही. सो गाईज हे इज हे आहे बारव दगडी बांधकाम.
J Picasso, A K A.
So guys तो बारव आहे. नहीं आपने ऐसे है साफ है वो बारव बघितलं होतं काही. सो गाईज त्याच टाईपचं बारव आपल्या जालन्यामध्ये. मला असं वाटतं मंदिर असेल खाली तिथे.
ते मंदिरच आहे ना मग ते ते मंदिरच आहे.
अच्छा, पिछली बार गया तो ब्लॉग नहीं बनाया, अभी बनाता मैं.
उधर गए ना तो फिर.
असं वाटलं मी टाइम ट्रॅव्हल करून आमच्या मागच्या याच्यामध्ये आलोय करू, इतके भारी ठिकाणी गेलो आहे आम्ही. आणि लिटरली या जागा आपल्या जालन्यामध्ये आहेत. चालू आहे आणि ऊन पण पडले. सो गाईज आणि या कुळदेवी आहे. सो गाईज जे आपण मारवाडी समाज म्हणू शकतो तर त्यांच्या या कुळ जय श्रीराम. सो गाईज आम्ही आता आलतो इथे ते जे बजरंगबली मंदिर आहे गाईज, तर त्या ठिकाणी दर्शन घ्यायला आलतो. आणि ॲक्च्युली रस अचानक दिसलं आम्हाला, आमच्या दुसरीकडे जायचा प्लॅन होता पण अचानक दिसलं तर इथे आलो आहे. आणि हे मंदिर आहे हे पण फार जुनं मंदिर आहे गाईज. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवते त्या मंदिराजवळची. मागच्या वेळेस पण नमस्कार सर.
हे जालना बसाच्या अगोदर पहिले मंदिर बनत होतं ना, ते जालना शहर बसाच्या अगोदरचं मंदिर आहे.
हां हां वाटायला त्याच्या नक्षीकामावर वाटायलाच ते.
हे शिवाजी महाराजाच्या काळाच्या पहिलेच आहे.
हां, तरी किती वर्ष झाले अंदाज याला?
झालेच ना दोन्ही दोन एक हजार.
जास्त जास्त चार एक वर्ष झाले असेल त्याला,
हा झाले.
है ना? चार एक वर्ष.
कारण की हा जालना बस पहिले काय होतं जुन्या लोकांचं, गाव बसायच्या अगोदर मारुती बसत होते गावाच्या बाहेर.
हां, अच्छा, हां हां हां
हा तो मारुती.
अच्छा, म्हणजे गावाच्या बाहेरचा मारुती हा.
ते तिथं पहिले जुनी एक होती,
हां हां त्या ठिकाणी.
पोळा भरतो ना अजून पण जुन्या जालन्यात
हां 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 जुन्या जालन्यात पोळा.
इथंच भरतो.
अच्छा, नाही ते ठिकाण पाहिलं पण बावर पण पाहिलं तर
नाही, हा हे बारो आणि मंदिर हे दोन्ही एकाच यातले.
हां एकाच टाईम म्हटले म्हणजे तरी चार एक वर्ष जुन्या बारा येऊ.
तर हा हे जे पुराण ते पुरातन काळा खात्यामध्ये त्यांच्याकडेच भेटणार. म्हणजे नेमकं किती वर्ष झालेले आहे.
हां हां ती माहिती किती वर्ष झाले तर. अच्छा,
आपण काय आपण अंदाज सांगतो बा शिवकालीन आहे, छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळातलं आहे.
शिवकालीन आहे. हा, आता आम्ही पण अंदाज सांगेलो <laughs> ते पाहून. तर आता मला म्हणे की चार वर्ष म्हणलं शिवकालीन मग इथं.
हां,
सो गाईज, हे इज हे आहे बारव, जे आपण कुंड म्हणतो. सो गाईज ती आहे आणि हे सगळं ते जुनं बांधकाम आहे, दगडी बांधकाम. तर गाईज ते बारव आहे हे. आणि मिस्टिरियसली आम्हाला आत्ता दिसलं आहे, आम्हाला तर माहीत पण नव्हतं इथं असं रस्त्याने त्यांना अचानक दिसले. आणि बघून असं वाटतंय तरी शंभर एक वर्ष जुनं किंवा त्याच्याहून जास्त जुनं असेल हे. हे एक मंदिर आहे आणि इथे एक मंदिर आहे त्या साईडला. हे बारव, बारवची हालत पाहून असं वाटतं की फार जुनं असेल, तरी फार जुनं आहे, कारण याच्यामध्ये पाणी पण नाही आणि पूर्ण तुटलेलं आहे हे हा बारव. आणि असंच एक ठिकाण आम्हाला भेटलेलं आहे अजून, तर त्या ठिकाणावर जातो आहे आम्ही. फार इंटरेस्टिंग ठिकाण आहे काही. असे दोन बारव भेटले आम्हाला, हा एक आहे आणि अजून एक ठिकाण आहे. तो काय आता तिकडे जातो आहे. तुम्हाला जे बारव दाखवलं, सो काही तर अशा सात बहिणी आहेत, म्हणजे सात बारव आपल्या जालन्यामध्ये आहे. आणि लकीली गाईज या ठिकाणी आम्ही आता दर्शन घेतलं. बजरंगबलीचं मंदिर आहे आणि अलीकडचं एक मंदिर आहे, तर गेट थोडा बंद होतं त्याच्यामुळे जाऊ नाही शकलो. आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट कळाली आम्हाला की आता तुम्हाला जे बारव दाखवलं, सो गाईज तर अशा सात बहिणी आहेत, म्हणजे सात बारव आपल्या जालन्यामध्ये आहे. आणि लकीली हे एक आहे, अजून एक बारव तुम्ही बघितलं आहे. तो मागच्या वेळेस ब्लॉग नाही शूट केला, आता ते शूट करतो इथे मी. आणि ते ॲक्च्युली लकीली मला माहिती पण कुठे, तर तिथे जातो आहे. तर असे सात बारावे आपल्या जालन्यामध्ये, तर सात बहिणी म्हणतात त्याला. तर त्याच्यामधली ही आहे फर्स्ट, इथं नाव आहे इंद्रायणी. तर अजून अशा भरपूर ज्या सहा बहिणी आहे, ते सात बारावे ते अजून फाईंड नाही झाले, ते बघायचे आता जालन्यामध्ये कुठे कुठे आहे. आणि लकीली मला असंच एक्सप्लोअर करता करता जे दोन बारावे ते भेटले आणि अजून एक बारावे आता तिकडे जातो आहे. थोडा मी रस्ता विसरलो होतो आणि आता लक्षात आलं आहे माझ्या, तर आता तिकडे जातो आहे.
आपण प्रयत्न करके बोलना सातवा ढूंढने का.
सो स्टे ट्यून. आणि आपला प्रयत्न चालूच राहील की जे सात बाराव कुठे कुठे आहे ते शोधायचे. आणि जर जालन्यामधून कोणी बघत असेल, म्हणजे जालन्यातून बघताय, तर तुम्हाला माहीत असेल की बारव कुठे कुठे आहेत असे जे पुरातन गोष्टी, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की.
अल्सो काही जे दुसरं बारव आहे आता तिकडे जातो आहे आम्ही. गणपती मंदिर के जैसा घर है पूरे इनके लिए. जय श्रीराम. सो गाईज नेमकंच या मंदिरात दर्शन घेतले आणि आता जातोय एक अजून एक मंदिर कळालं आम्हाला, आता तिकडे जातोय आम्ही.
So guys, back in vlog. So guys, आम्ही आता इतक्या भारी ठिकाणी गेलतो ना, असं वाटलंच नाही आम्हाला आम्ही जालन्यामध्ये आहे. असं वाटलं आम्ही टाईम ट्रॅव्हल करून आमच्या मागच्या याच्यामध्ये आलो आहे म्हणून. इतके भारी ठिकाणी गेलो आहे आम्ही. आणि लिटरली या जागा अशा जालन्यामध्ये आहेत, हे पाहून खूप आश्चर्य वाटतं की अशा जागा आहेत जालन्यामध्ये, पण माहिती नाही भरपूर जणांना. आणि थोड्या वेळासाठी वाटलं की आम्ही जालन्यामध्ये नाहीच आहे, आम्ही असं बाहेर कुठे ते आलो आहे दुसऱ्या युगामध्ये, असं वाटलं थोड्या वेळासाठी. ये रे भूत बंगला, लोग रहते शायद, रहते का बंदे?
रहते ना, हो गया है ना, गाड़ी है ना आपको.
हाँ, इधर भी पोलीस स्टेशन पुराना. आणि गाईज, आम्ही इतके भारी भारी ठिकाणी गेलो ना आज, एकदम युनिक युनिक थिंग एक्सप्लोअर करतोय आम्ही आमच्या जालन्याच्या. आणि या ठिकाणी गार्डन आहे आतमध्ये, पण ते सहा ते आठ खुलतं. अजून भरपूर टाईम आहे गार्डन ओपन व्हायला. आणि थोडा वेळ बसलो इथे.
गार्डन
तुम लेके आ सकते हो मेरा गाय म्हैस, यानी तेरे दोस्तों के पास ग्यारह से चार ही लेके आ सकता तू. अँड गाईज, हा एक तलाव आमच्या जालन्याचा फार मोठा तलाव आहे. आणि भरपूर जणांना तलावाबद्दल माहिती पण नसेल की जालन्यामध्ये अजून एक तलाव आहे असा. लोकांना फक्त मोती तलावच माहिती आहे. अँड ऑल्सो गाईज, या ठिकाणी आता जे मासं पकडण्याचं पण काम चालू आहे.
हे पण टुरिस्ट.
मासे निघतायत, इकडे मासे पकडतायत, तिकडे नाव घेऊन गेला एक भाऊ, ते पण मासे पकडतोय. आणि हे एका मंदिराच्या अशा बाजूलाच आहेत. इकडं एक सभागृह आहे, लग्न वगैरे होत राहते तिथे, मंगल कार्यालय. आणि त्याच्या बाजूला हे तळं. आणि कधी या तळाजवळ तलावाजवळ यायची गरजच पडली नाही आम्हाला, आताच हिंडता हिंडता आलो इथे. आणि हे जे तलाव आहे गाईस, तर आपले जे मोतीबागचा जो पूल आहे, उंच पूल मोतीबागजवळ, तर गाईस आपल्याला तिथून दिसतं हे तलाव. अँड ऑल्सो गाईस, आम्ही आत्तापर्यंत किती तीन चार मंदिर असे एक्सप्लोअर केले आहेत. काही काही तर ब्लॉग शूट केला नाही. आणि असे भरपूर मंदिर आहे जालन्यामध्ये. आता लिटरली मला असं रस्त्यावर चालता चालता दिसत आहेत, म्हणजे माहिती पण नाही मला. असंच आता जे गणपती मंदिर बघितलं तर मला ॲक्च्युली चालता चालता दिसलं अक्षर रस्त्यावर, सॉरी बजरंगबली मंदिर, मला माहीत पण नव्हतं मंदिर आहे म्हणून. मागच्या वेळेस फार भारी भारी ठिकाणी हिंडलो, पण ब्लॉग काही शूट केला नाही. आणि आता तेच याच्या एकाच याच्यामध्ये मी आता कवर करतोय.
चलो बताइए.
अँड ऑल्सो गाईस, इथे थोडा ब्रेक घेतला आहे छान अशा सुंदर ठिकाणी. आणि आता परत एका डेस्टिनेशनवर जातो आहे आम्ही, आणि ती एक खूप भारी जागा आहे, आता ती पण दाखवतो तुम्हाला. So stay tune.
ठीक आहे. सो गाईज, आम्ही आलो आता जागृतेश्वर महादेव मंदिरामध्ये. आता इथे जे जागृतेश्वर महादेव मंदिर आहे ते दर्शन घेतले आणि
सांप वगैरह भी होगा इसमें.
नाही
हाँ.
नहीं, सांप नहीं रहते.
अरे देखा मैंने अब भी.
है?
नहीं है बोले. देखा बोल के तो बोला तेरे को.
सांप है? हो भी सकते.
देख देख देख, वो कोने वो कोने में देख.
हाँ
वर दिसायला.
हाँ हाँ उंच होती अजून.
पण हे का याची एवढी होती, लय उंच होती. हे काय दगड टाकू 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 टाकू
टाकू टाकू टाकू. हा पाडू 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 पाडू.
तेवढं त्याच्याहून वर आहे.
मला असं वाटतं मंदिर असेल खाली तिथे.
हा मंदिर आहे.
ते मंदिरच आहे ना मग ते ते मंदिरच आहे.
अच्छा.
पहिले जो रस्ता होता त्या शनी मंदिर माहिती तुम्हाला?
हां हां
ती बारो माहिती आहे का? ही बारो आणि ती बारो याचा रस्ता होता इथून.
इथून आता आम्ही एक मंदिर बघितलं बघितलं.
अंदर यार देखो.
हो पूछ उसकी.
हाँ पूछ.
हाँ हाँ इथे साहब निकाल बाला अंशु उसको खींच के बाहर. अँड गाईज, ती तुम्हाला जागा दाखवली होती,
सांप ही है.
तर ही आहे ती गाईज जागा. औ. आता जे बारो बघितलं होतं गाईज, सो गाईज त्याच टाईपचं बारो आपल्या जालन्यामध्ये. आणि गाईज तुम्ही कंडिशन बघू शकता किती छान ठेवली आहे इथे, मस्त एकदम छान अशी कंडिशन इथे या ठिकाणी. इतक्या भारी भारी जागा पण काय हाल करून ठेवला आहे याचा. आणि ह्या गोष्टींना वाचवण्यासाठी जे इतरत्र लोक आहे इतकी मेहनत घेतात, आमच्यासारखे जे लोक आहे ते असे दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्ही कंडिशन बघा
बोला दूसरी महीने ये.
काय अवस्था करून ठेवली इथे. So guys back in vlog. So guys काही अशी ते बारा होतं ॲक्च्युली. मागच्या वेळेस इथं आलतो, थोडं कन्फ्यूज झालो, पण लकीली ते भेटलं आहे. आणि अजून एक बाराव आहे, तर त्याचा पत्ता सांगितलं मला याच ठिकाणी कुठेतरी आहे, तर ते पण एकदा चेकआउट करू. लकीली भेटलं तर ठीक आहे. आणि तसं पण आम्हाला जे आता आठ का नऊ का सात आहे बारो, ते फाइंड आउट करायचे आहे आम्हाला.
सो गाईज, दुसरा जो मेला आहे तो या ठिकाणी आमचा, जे पाळण्या वगैरे आहेत आणि काय म्हणतो, जी छोटीशी जत्रा आहे ती या ठिकाणी पण बसली आहे काही, साई मनोरंजन पार्क म्हणून. अशा दोन बसल्या आहेत जालन्यामध्ये, एट अ टाईम दोन जत्रा. आणि आम्ही सध्या आहोत अंबड चौफुलीजवळ. सो गाईज, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. अँड गाईज, ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा and comment the videos. So guys, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पण टेक केअर, बाय बाय. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
J Picasso, A K A.
F one Beats.